विधानसभा निवडणुकीत जरांगे फॅक्टर दिसणार या म्हणण्यामध्ये दुमत असण्याचं कारणच नाही. राज्यामध्ये 50%च्या आतील संवैधानिक आरक्षणासाठी जरांगे पाटलांनी गेल्या 15 महिन्यामध्ये वातावरण ढवळून काढलेलं आहे. तसंच जरांगे पाटलाचं सातत्यानं 3-4 वर्षापासून हे आंदोलन सुरू आहे, परंतु या 15 महिन्यामध्ये याला कुठलाही खंड नाही आणि अशा प्रकारचं अगदी शेवटच्या घटकापर्यंत त्याने आरक्षण म्हणजे काय हे पोचवलेलं आहे, आरक्षणाचं महत्त्व कसं आहे, आरक्षणामुळे काय प्रगती होते हे त्यांनी समाजाला समजावून सांगितलेलं आहे आणि समाजातील शेवटच्या घटकाला त्याचं महत्त्व कळलेलं आहे आणि म्हणून समाज प्रचंड संख्येनं पाठीशी आहे. ती <clears throat> 13 October 2023ला जी अंतरवालीत महासभा झाली, अगदी तशीच महासभा दसऱ्याच्या दिवशी आता नारायणगडावर सुद्धा या ठिकाणी झाली. म्हणजे 13-14 महिन्यानंतर सुद्धा तीच धग या ठिकाणी कायम आहे आणि याचा परिणाम हा लोकसभा निवडणुकीवर झाला. लोकसभेच्या 48 जागांपैकी 29 जागा या जरांगे फॅक्टरनं या ठिकाणी प्रभावित केलेल्या आहेत. म्हणजे <clears throat> हे फार मोठं ही उपलब्धी आहे. म्हणजे जरांगे पाटलांच्या जागा अशा आल्या असं नाही, विरोधी पक्षाच्या आल्या म्हणून त्यांनी केलं असा भाग नाही, परंतु समाज संघटित करण्याचा प्रयत्न जरांगे पाटलांनी केलेला आहे आणि तो यशस्वी झालेला आहे. आणि आतासुद्धा जरांगे पाटील मैदानात नाही, त्यांचा कुठलाही उमेदवार राज्यात मैदानात नाही. त्यामुळे कुणी पडला काय आणि कुणी विजय झाला काय त्याचा काडीचाही संबंध नाही. सरकारी युतीचं येवो, आघाडीचं येवो, तिसऱ्या आघाडीचं येवो, नाही तर चौथ्या आघाडीचं येवो, इथं काहीही परिणाम होणार नाही. मात्र जरांगे फॅक्टरचा प्रभाव हा प्रत्येक राजकीय पक्षातील मराठा आरक्षण विरोधकांना या ठिकाणी फटका बसणार आहे, कारण तो निर्णायक आहे. ज्यांनी ज्यांनी उघडपणे मराठा आरक्षणाला विरोध केला त्यांना या ठिकाणी घरी बसावं लागणार आहे, हेही त्रिकालाबाधित सत्य आहे. आणि जर याच्यातून कुणी वाचलं तर त्याची कारणं वेगळं असतील. मग त्यांनी बूथ कॅप्चरिंग केलं असेल किंवा त्यांनी मोहमाया ही मोठ्या प्रमाणात वाटली असेल तर याच्याही आपण तळाशी जाणार आहोत, कारण हे आहे, हे घडतंय, हे सगळ्या साऱ्या महाराष्ट्राला माहीत आहे कुठं काय होते तर, आणि यंत्रणेला देखील माहीत आहे, आयोगाला देखील माहीत आहे. परंतु पाहू आपण, काळ जसा जाईल तसं ते होईल. अवघ्या काही तासाच्या <clears throat> नंतर महाराष्ट्र विधानसभेचे निकाल लागतील आणि यामध्ये आपल्याला भल्या भल्यांना या ठिकाणी घरी बसावं लागलं, भल्या भल्यांना पाणी पाजलं हे आपल्याला लक्षात येईल. कारण हा जरांगे पाटील इफेक्टिव्ह आहे. त्यातल्या त्यात जो पक्ष म्हणतो की आमचा DNA हा OBC आहे, विशेषतः भारतीय जनता पक्षानं <clears throat> या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर OBC मताचं एकत्रीकरण आणि मराठ्याचं अलगीकरण, मराठ्याला एकटं पाडण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला आणि मराठा विरुद्ध वर्सेस सगळे अशा प्रकारचं चित्र रंगवण्याचा प्रयत्न केला, बिंबवण्याचा प्रयत्न केला, रुजवण्याचा प्रयत्न केला, मात्र ते यशस्वी झाले नाहीत. आता भारतीय जनता पक्ष मुख्यत्वाने धर्मावर आधारित हा निवडणुका लढतो, परंतु कुठल्याही भारतीय जनता पक्षाच्या नेत्याला म्हणावं वाटलं नाही की आमचा DNA हा हिंदू आहे. का म्हटले नाही होते आमचा DNA हा हिंदू आहे? त्यांचा DNA OBCच कसा झाला? तर याचे पाळंमुळं फार इतिहासात आहे. 1980च्या दशकातसुद्धा वसंतराव भागवतांनी हा माधव पॅटर्न आणून, मा म्हणजे माळी, ध म्हणजे धनगर, व म्हणजे वंजारी, माळी, धनगर आणि वंजारी यांची नेते उभा करून आणि या समाजाचं मतदान मराठा समाज हे भारतीय जनता पक्षाला कसं पडेल याचा पुरेपूर प्रयत्न हा त्यांनी केलेला आहे. आणि असाच प्रयत्न आता <clears throat> फडणवीसाच्या रूपानं सुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर त्यांनी हे ध्रुवीकरण, मताचं ध्रुवीकरण या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि आता तो किती यशस्वी होतोय, काय होतोय, काय नाही होत हे आपल्याला येणारा काळच सांगेल. कारण की <clears throat> ही जी कृती केलेली आहे तर ही आपल्याला उद्यापासनं उद्या दिसेल, ही मतदानातून दिसेल की मराठा समाजाची ताकद काय आहे आणि जरांगे फॅक्टर हा किती प्रभावीपणे या निवडणुकीमध्ये काम करत आहे हे आपल्याला निश्चितपणे पाहायला मिळेल. कारण उलट भारतीय जनता पक्षानं असं केलं की मराठवाड्यामध्ये जिथं तीव्रता जास्त आहे तिथं आपले उमेदवार फार कमी उभा केलेला आहे. पहा किती हुशारी आणि किती चालाकी केलेली आहे. आणि त्यातल्या त्यात त्यांनी इतकी लबाडी केलेली आहे की मोठ्या प्रमाणावर अपक्ष उभा करून दिलेले आहे. म्हणजे मताचं डिवायडेशन व्हावं आणि दुसराच कोणीतरी मध्ये घुसून निवडून यावा अशा प्रकारची चलाखी या ठिकाणी या पक्षानं केलेली आहे. म्हणजे आघाडी फार काय धुतल्या तांदळासारखी आहे असं म्हणायचं नाही, तेही त्याच व्यवस्थेमध्ये भरभटलेले लोक आहेत. मात्र या निवडणुकीमध्ये जरांगे फॅक्टर हा निश्चित प्रभावी ठरणार आहे, कारण भले भले थप्पीला लागणार आहेत, <clears throat> निश्चित थप्पीला लागणार आहे आणि काही सामान्य लोक त्या ठिकाणी निवडून येणार आहेत. आता ते आल्यानंतर काय करतील, काय होईल हा पुढचा प्रश्न आहे. मात्र मराठा समाजाला <clears throat> लढावंच लागेल.
सरकार कुणाचंही असो, तर लढवूनच आरक्षण मिळावं लागेल आणि लढणं हे मराठ्यांच्या रक्तात आहे, इतिहास आहे तो. मला मराठ्यांनी मैदान गाजवलेलं आहे, मराठ्यांनी तलवारी त्या ठिकाणी पुजलेल्या आहेत. ज्यावेळेस <clears throat> Maratha सरदार बाहेर पडायचे तर घरच्या पत्नीचं कुंकू पुसून जायचे. म्हणजे अशा प्रकारची हा इतिहास आहे आणि त्यामुळं इथं वेगळं काही सांगण्याची आवश्यकता नाही. फरक एवढाच आहे की आता ही तलवारीची किंवा बंदुकीची लढाई राहिलेली नाही, तर ही आता कायद्याची लढाई झालेली आहे, ही आता संविधानाची लढाई झालेली आहे. आणि म्हणून या ठिकाणी <clears throat> कायद्यानं संविधानानं जी शस्त्र दिलेली आहे ती शस्त्र कोणती आहेत, तर उपोषण करणं असेल, मोर्चा काढणं असेल, निदर्शनं करणं असेल, घेराव घालणं असेल किंवा लोकशाही मार्गानं शांततेनं आंदोलन करण्याचा भाग असेल, तर या आंदोलनानं हे आरक्षण निश्चित मिळणार आहे. म्हणून सर्वांना विनंती आहे की सामान्य घरातील मॅनेज न होणाऱ्या जरांगे पाटलाच्या पाठीशी ठामपणे भक्कमपणे उभे राहा.